ती आशा हृदयाचे धागे जुळवून बीज जोपासते ती स्त्री महान, ती स्त्री महान ती. म्हणजे सिंपल, म्हणजे एकदम साधी राहणीमान, कोणालाही जास्त ॲटिट्यूड न दाखवता एकदम साधे सेत राहते किंवा त्याला ॲक्शन करते. आर म्हणजे रिॲक्शन, म्हणजेच प्रतिसाद. प्रत्येक गोष्टीमध्ये घरातील व्यक्ती. दिव्या दिव्या रे दीपककार, कानी कुंडल मोतीहार. दिव्यास पाहून नमस्कार. आयुष्यात गीत गाते ती, जगते जगविते ती, प्रेमाचे धागे जुळविते ती. स्त्री महान ती, अर्धांगिनी गृहस्वामिनी ती, कुलवधू माता ती, प्रेमाची परिभाषा ती, स्त्री महान ती. विश्वाची आशा हृदयाची धागे जुळवून बीज प्रेम बीज जोपासते स्त्री महान ती, स्त्री महान ती. स्त्रियांना द्या इतका मान की वाढी आपल्या देशाची शान.
त्याच्यामुळे तुम्हाला सांगायलो.
आज स्त्रियांचे क्षितिजे विस्तारलेली दिसू लागलीत. याला कारण नोकरी निमित्ताने तिचे घराबाहेर पडलेले पाऊल म्हणा किंवा शिक्षणाचा परिणाम म्हणा, विकासाचा तिच्या कक्षा रुंदावल्या आहेत. ती आज डॉक्टर या भूमिकेतून रुग्णसेवा, कायद्याच्या दृष्टीने न्यायाधीशाच्या आणि वकिलाच्या भूमिकेतून न्यायही देत आहे, तर साहित्यिकांच्या भूमिकेतून जीवनानुभव शब्दबद्ध करून वाङ्मय समृद्ध करत आहे. वैमानिक बनून गगनभरारीही घेत आहे.
माय फ्रेंड इंग्लिश स्कूलचे संचालक दिनेश व्यवहारे सर, त्याचबरोबर सौ आशामती व्यवहारे मॅडम या ठिकाणी. बाईच्या ओठाआड दडलेलं असतं रडणं, वरवर हसणं आणि आतल्या आत कुढणं. वरवर हसणं आणि आतल्या आत कुढणं. आल्या गेल्याचा सत्कार बाई स्वतःच करते. घरभर वारे होऊन ती सतत फिरते. नवरा, मुले, सासू सासरे तिलाच साथ देतात. नवरा, मुले, सासू सासरे तिलाच साथ देतात. रात्रंदिवस तिचे कष्ट विना मोबदला घेतात. रात्रंदिवस तिचे कष्ट विना मोबदला घेतात. आजाऱ्याच्या उशापाशी दिवा होऊन जागते. आजाऱ्याच्या उशापाशी दिवा होऊन जागते. भल्या पहाटे उठून पुन्हा बाई कामाला लागते. रांधा वाढा उष्टी काढा हे तिच्या कपाळावरच गोंदलेलं. रांधा वाढा उष्टी काढा हे तिच्या कपाळावरच गोंदलेलं. राबण्याचा गाव तिला लग्नातच मिळालेला आंदण. गोंदनात फुलत असतो सूर्यगंध अन टिळा. चार काळ्या मण्यांनी सुंदर दिसतो गळा. गोंदनात फुलत असतो सूर्यगंध टिळा. चार काळ्या मण्यांनीच साजरा दिसे गळा. तिच्या आहेव चुड्या आड मनगट असते घट्ट. तिच्या आहेव चुड्या आड मनगट असते घट्ट. सारं मीच करीत जाईन तिचा जन्मतःच असतो हट्ट. कुशीत भार वाहून देते वंशात पुढच्या अनेक पिढ्यांसाठी तीच पुढच्या अनेक पिढ्यासंगे तीच जुळवते दुवा. भुईत पाय रुजून ती आभाळभर फुलते आणि देहाचाच खांब करून ती अवघे घर तोलते. देहाचाच खांब करून ती अवघे घर तोलते. या ठिकाणी.
आणि आम्ही इथं येण्याचं कारण म्हणजे मला छोट्या मुलांना आणि मुलींना पोक्सो कायद्याबद्दल मला थोडीशी माहिती सांगायची आहे. आणि मुलांना तुमचे टीचर जेवढं बोलतात तेवढं मला काही जमणार नाही असं, कारण का टीचरला दररोज बोलून सवय झालेली असते. आम्हाला फक्त पोलीस स्टेशनच्या कामात एक्सपर्ट झालेलो असतो आम्ही. माझं पण D.Ed झालेलं आहे, B.Ed पर्यंत मी पण शिक्षण घेतलं आहे, परंतु मला वेड लागलं होतं इकडं पोलीस खात्याचं, त्यामुळं मी इकडे पोलीस खात्यामध्ये नोकरी करते.
आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक श्रीमती लक्ष्मी वळगे मॅडम व तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती आशामती व्यवहारे, प्रमुख मार्गदर्शक श्रीमती पूजागिरी मॅडम, प्रमुख अतिथी श्रीमती अनिता कुलकर्णी मॅडम व श्रीमती वर्षा कावळे मॅडम आणि सर्व पंचकृषीतील महिला आणि इथं जमलेल्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थी मित्रांनो, पालक विद्यार्थी मित्रांनो, कार्यक्रमाचे शाळेचे उपाध्यक्ष सौरभ टोंपे सर आणि प्रिन्सिपल वैशाली बोसरे मॅडम व सर्व इतर कर्मचारी वर्ग उपस्थित.
पालक.
जन्म देण्यास आई पाहिजे, राखी बांधायला बहीण पाहिजे, गोष्टी सांगायला आजी पाहिजे, हट्ट पुरवायला मावशी पाहिजे, पुरणपोळी खायला मामी पाहिजे, आयुष्याच्या सोबतीला मैत्रीण पाहिजे, जीवनाच्या सोबतीला बायको पाहिजे. एवढं सगळं होण्याआधी एक मुलगी जगली पाहिजे. नमस्कार. आजच्या विषयी तुमच्या माझ्या आणि आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा दिवस म्हणजे अर्थातच महिला दिन. जन्म देणाऱ्या आईचा आजचा दिवस, भांडण खेळून खेळून परत लाड पुरवणाऱ्या बहिणीचा आजचा दिवस, आयुष्याचे प्रत्येक प्रश्न सोडवताना साथ देणाऱ्या मैत्रिणीचा आजचा दिवस, गोड गोड गोष्टी सांगणाऱ्या त्या आजीचा आजचा दिवस, आजचा दिवस सावित्रीबाई फुले यांचा आजचा दिवस. एका स्त्रीने प्रण केला म्हणून महाभारत घडले आणि एका स्त्रीने संस्कार केले म्हणून अवघं स्वराज्य घडलं. ती ताकद एका स्त्रीमध्ये असते. लहानपणापासून जिद्द, चिकाटी, संयम, धाडस अशा अनेक अनेक गुणांनी नटलेल्या महासाहेब महाराष्ट्राच्या मातीला एक नव्हे दोन छत्रपती छत्रपती मिळवून देतात. त्यासुद्धा एक महिला. काबाड कष्ट करत फाटलेल्या लुगड्यामध्ये आपलं अर्ध आयुष्य काढून पतीच्या शिक्षणासाठी त्याला आधार देणारी माता रमाई सुद्धा एक महिला. पतीच्या खांद्याला खांदा लावून अंगावर चिखले गोटे खाऊन इथल्या सर्वसामान्य महिलेला शिक्षणाचा अधिकार प्राप्त करून देणाऱ्या माती सावित्रीबाई त्यासुद्धा एक महिला. हजारोच्या लोकांच्या दृष्टीने कटूक कटूक घोटून सुद्धा इथल्या दुबळ्या समाजाला प्रेमाचे महत्त्व पटवून देऊन गोरगरिबांची आई होणाऱ्या मदर तेरेसा सुद्धा एक महिला. मुलगी सुद्धा मुलापेक्षा काही कमी नाही. जर मुलगा वंशाचा दिवा होत असेल तर मुलगी सुद्धा वंशाची पणती होऊ शकते, असा आदर्श इथल्या प्रत्येक मुलीसमोर ठेवणाऱ्या किरण बेदी सुद्धा एक महिला. अशी कितीतरी स्त्री वर्गाचे शौर्याचे पराक्रमाचे उदाहरणे देऊन द्यावे एवढे तेवढेही कमी आहेत. इंग्लिश स्कूलच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. तरी सर्व पालकांनी उत्साहात रक्तदान शिबिर रक्तदानाला योगदान दिलं आणि रक्तदान व्यवस्थितपणे सुरळीतपणे चालू आहे. इथं दोन शब्द संपवितो. जय हिंद.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रूपाने स्वराज्याला जन्म देणारे मासाहेब जिजाऊ, सर्व स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळवून देणारे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, गोरगरिबांची विद्यार्थी शिकावी यासाठी कर्मवीर भाऊराव पाटलांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या लक्ष्मीबाई, रणरागिणी होऊन संघर्षाचं बळ देणाऱ्या लक्ष्मीबाई, साने गुरुजीवर योग्य संस्कार करणाऱ्या यशोदाबाई, तब्बल 29 वर्ष आदर्श राज्यकारभार करणाऱ्या राणी अहिल्यादेवी होळकर, आपलं नेतृत्व, कर्तृत्व आणि मातृत्वाने मानवतेची ज्योत पेटती ठेवणाऱ्या इथं उपस्थित सर्व महिलांना मी महिला दिनाच्या शुभेच्छा देतो.
महिला दिनाचं औचित्य साधून माय फ्रेंड इंग्लिश स्कूल आयोजित भव्य रक्तदान शिबिर, त्याचबरोबर महिलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हो सर.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या उद्घाटक म्हणून श्रीमती लक्ष्मी वळगे मॅडम, कार्यक्रमाच्या अध्यक्षा माय फ्रेंड इंग्लिश स्कूल, राष्ट्रसंत गाडगेबाबा निवासी गुरुकुल आणि प्रोग्रेस करिअर अकॅडमी आमच्या या सर्व परिवाराच्या मातोश्री व्यवहारे मॅडम, प्रमुख मार्गदर्शक म्हणून पूजा गिरी मॅडम, प्रमुख उपस्थिती कुलकर्णी मॅडम, वर्षा कावळे मॅडम, तसेच या संस्थेचे सचिव माझे गुरुवर्य दिनेश व्यवहारे सर, शाळेच्या प्रिन्सिपल, इतर सर्व कर्मचारी आणि उपस्थित सर्व पालकांना विनंती करतो की आपण या महिला दिनाचं औचित्य साधून एक सामाजिक भान म्हणून आपल्या माय फ्रेंड इंग्लिश स्कूलने जे काही आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, सर्व पालकांना विनंती करतो की रक्तदान करण्यामध्ये सर्वांनी भाग नोंदवावा आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदान करून आपणही एखाद्याला जीवनदान देऊ शकतो. एवढे बोलतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.